नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. राज्यात एस टी कामगार संघटनेकडून आजपासून आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. दरम्यान नागपूर एस टी विभागीय कार्यालय गणेशपेठ येथे आजपासून उपोषणाला देखील सुरुवात झाली आहे. एस टी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह झालेल्या बैठकीत प्रलंबित आर्थिक मागण्यांवर निर्णय झालेले आहेत, परंतु त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची व वार्षिक वेतनवाढीची वाढीव दराची थकबाकी घेण्याबाबत पंधरा दिवसात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या उपस्थितीत मान्यताप्राप्त कामगार संघटनेसमवेत बैठक घेऊन निर्णय घेण्याच्या मागण्या करण्यात आल्या होत्या. परंतु चार महिन्यांचा कालावधी संपूनही अद्याप अशी कुठलीही बैठक झालेली नाही. म्हणून एस टी कामगार संघटनेकडून आजपासून आंदोलन पुकारण्यात आलं आहे.
मी अजय हट्टेवार, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना, मुंबई. शेवटी कर्मचाऱ्यांनी अन्याय किती दिवस सहन करायचा? आमचा महागाई भत्ता त्याचा एरियस पेंडिंग आहे, आमची वार्षिक वेतनवाढ त्याचा एरियस पेंडिंग आहे, आमचा घरभाडे भत्ता त्याचा एरियस पेंडिंग आहे. राज्य शासनाने दोन हजार सोळा वीसचा एकतर्फी करार केला. त्या करारामध्ये आम्हाला चार हजार आठशे एकोणपन्नास रुपयाचं पॅकेज दिलं. त्या पॅकेजपैकी आता जवळपास कमीत कमी आमच्या हिशोबाने दीड हजार कोटी रुपये बॅलन्स आहे. आमचं म्हणणं हे आहे की चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीतले जे उर्वरित पैसे आहे ते आम्हाला द्यावं. मागच्या वेळेस जे कर्मचाऱ्याची वेतनवाढ केली त्यामध्ये अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार अशी वेतनवाढ दिली. त्यामुळे काय झालं की जे ज्येष्ठ कर्मचारी होते त्या ज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीवर त्यांच्यावर अन्याय झाला. कनिष्ठ कर्मचाऱ्यांचा पगार जास्त झाला, ज्येष्ठ कर्मचाऱ्यांचा पगार कमी झाला. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की सर्वांना समान न्याय असावा. ज्येष्ठ कर्मचाऱ्यांना सुद्धा जशी म्हणजे एक एकसारखी पाच हजार ही वेतन वाढ व्हावी ही आमची मुख्य मागणी आहे. तसंच अनेक दिवसापासून नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी सातवा वेतन आयोग देण्याचं कबूल केलं. इतके वर्ष झाले तेव्हा एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग दिला पाहिजे, ह्या प्रमुख आमच्या वेतनवाढी आहे.